श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांचं माझ्या आयुष्यातलं अस्तित्व किंवा माझ्या आयुष्यामध्ये त्यांनी मार्गदर्शक गुरु म्हणून असणं हा माझ्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. किंबहुना याच गोष्टीभोवती आता माझं आयुष्य फिरतं आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण हे ऐकलेलं आहे की श्री दत्त महाराज आणि त्यांचे वेगवेगळे अवतार हे चैतन्य स्वरूपामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावरती आम्हाला मार्गदर्शन करत आलेले आहेत. सर्वसामान्यपणे जो प्रश्न कुठल्याही साधकाला, कुठल्याही माणसाला पडू शकतो तो म्हणजे माझे गुरु कोण आहे? आपल्याकडे म्हटलं जातं गुरुविण कुठलंही ज्ञान हे अपूर्ण राहतं. याच भावनेतून माझ्या या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी माझ्या आयुष्यात सद्गुरू कृपेनंच जो सप्तर्षींचा चॅनल आहे त्यांना मी हा प्रश्न विचारला. त्यांनी जे मला उत्तर दिलं त्यानंतर माझी गुरु शोधाची जी प्रक्रिया आहे ती अर्थातच एका विशिष्ट नावापाशी येऊन थांबली आणि ते नाव होतं श्री स्वामी समर्थ महाराज यांचं. ऋषींकडून जे मार्गदर्शन आलं त्याच्यामध्ये स्पष्टपणे हे सांगण्यात आलं होतं की या जीवाला या जन्मामध्ये देहातला कुणीही गुरु असणार नाही. वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळे लोक मार्गदर्शन करतील, मात्र तुमचे गुरु, तुमचे सद्गुरू एकमेव आहेत, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. खरं सांगू त्याआधी मी वेगवेगळ्या वेळी अक्कलकोटला जाऊन आले होते. पुण्यामध्ये निरनिराळ्या ठिकाणी महाराजांचे जे मठ आहेत तिथंही जाणं व्हायचं, मात्र त्यांच्याशी असा विशेष काही कनेक्ट आहे असं कधी वाटलं नाही, कधी जाणवलंही नाही. ऋषींकडून जे मार्गदर्शन आलं त्याच्याविषयी अजिबात शंका घेण्याचं कारणच नव्हतं. त्यांनी मला सांगितलं की स्वामी समर्थ महाराज तुमचे सद्गुरू आहेत, तर मी ते मानूनच चालायला सुरुवात केली. आतापर्यंत आयुष्यामध्ये इतक्या विस्मयकारक गोष्टी आणि घटना घडत होत्या, त्यामुळे आपल्याला आपले गुरु कळलेत तर आता काहीतरी चमत्कारिक गोष्ट घडणार आहे, आपल्याला ते समोर येऊन दर्शन देतील असल्या कुठल्याही अपेक्षेमध्ये मी अजिबात नव्हते. कारण आता एक जाणीव निर्माण झाली होती, ती म्हणजे योग्य वेळी जे त्या जीवासाठी योग्य असेल सद्गुरू कृपेनं त्यांनी ठरवल्याप्रमाणे तसंच घडणार आहे. यामध्ये व्यक्ती म्हणून मला कितीही घाई असेल, दर्शनाची घाई असेल, मार्गदर्शनाची घाई असेल, तसं मात्र होत नाही. पुढच्या टप्प्यावरती थेरपिस्ट म्हणून मी काम करायला सुरुवात केली. मला आजही आठवतं, थेरपिस्ट म्हणून माझं माझ्या आयुष्यातलं दुसरं सेशन मी करत होते. या सेशनमध्ये एक ताई माझ्याकडे आल्या होत्या. ध्यानाच्या दुसऱ्या सेशनच्या अवस्थेमध्ये त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तिथं उपस्थित होते आणि त्या व्यक्तीच्या वोकल कॉर्ड्सच्या माध्यमातून, तिच्या स्वरयंत्राच्या माध्यमातून ते मार्गदर्शन करत होते. ध्यानात असलेल्या त्या ताईंच्या निरनिराळ्या प्रश्नांवरती मार्गदर्शन करून झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांनी थेटपणे माझ्याशी बोलायला सुरुवात केली. तो संवाद केवळ अवर्णनीय होता.
महाराज एका बाजूने सांगत होते आणि मी फक्त माझ्या संपूर्ण शरीराचे कान करून त्यांना ऐकण्याचा प्रयत्न करत होते. अर्थात कॉर्ड्स त्या ताईंच्या होत्या, मात्र शब्द महाराजांचे होते. सुरुवातीलाच त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, ती म्हणजे इथून पुढच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावरती तुला मार्गदर्शन केलं जाईल आणि त्यानुसार तू पुढचा प्रवास करायचा आहे. आजही मी ते मार्गदर्शन, तो आदेश तंतोतंत पाळते आहे. इथून मागच्या व्यावहारिक आयुष्यामध्ये मी स्वतः खूप डोकं लावून झाले, खूप अक्कल पाजळून झाली आहे, मात्र त्याचे परिणामही मी भोगले आहेत. आता मात्र माझ्या आयुष्याचं जे स्टेअरिंग आहे ते मी महाराजांच्या हातात दिलेलं आहे आणि निवांत बसलेली आहे. ते जे जसं सांगतील, ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं माझं आयुष्य चाललेलं आहे. प्रखर बुद्धिवादी, भगवंतावरती विश्वास न ठेवणारी मी आता प्रत्यक्षात त्यांच्याशी संवाद साधते आहे आणि ते माझ्या आयुष्यासाठी मार्गदर्शन देत आहे. ही गोष्टच किती चमत्कारिक आणि अविश्वसनीय होती. अर्थात माझा त्याच्यावरती प्रचंड विश्वास होता, कारण मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याशी बोलताना म्हटलं आहे की सेशन जे होतं ते स्वतः स्वामीच करतात हे मी रोज अनुभवत होते. त्यामुळे त्या गोष्टीवरती अविश्वास ठेवण्याचं कारणच येत नाही. खरं तर मी आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते की मी माझ्या व्यक्तिगत आयुष्यात, वैयक्तिक आयुष्यात जे काही जगते आहे, किंबहुना श्वासही जरी मी घेत असेल तरी देखील त्याच्यामागे प्रेरणा आहे स्वामी समर्थ महाराज यांची. सेशनमध्ये येणाऱ्या व्यक्तींच्या माध्यमातून वेळोवेळी स्वामी समर्थ महाराज त्या जीवांना जसं मार्गदर्शन करतात तसंच जयासाठी, तिच्या आध्यात्मिक प्रवासासाठी, या कामासाठी, अनेकदा कुटुंबातल्या सदस्यांसाठी देखील महाराज मार्गदर्शन करत आलेले आहेत. यातलाच एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे गिरनार यात्रा होती. एका सेशनमध्ये महाराजांशी संवाद साधत असताना मी माझी एक इच्छा नम्रपणे त्यांना बोलून दाखवली होती, मला तुमचं एकदा प्रत्यक्षात दर्शन व्हायला हवं. महाराजांनी ते अतिशय सहजपणे मान्य केलं आणि मला सांगितलं, बावीस मार्च दोन हजार बावीस रोजी तू विश्वनाथला घेऊन गिरनारवरती दर्शनासाठी ये, तिथं मी तुला दर्शन देईन. हे ऐकून माझा आनंद गगनात मावेनासा झाला. डोळ्यांमधून अश्रुधारा येत होत्या आणि मी महाराजांना विचारलं, पण मला कसं समजेल की मी तुमचं दर्शन घेते आहे? कारण महाराजांच्याच मार्गदर्शनानुसार आतापर्यंत हे कळलेलं आहे की जी कोणी व्यक्ती मानवी देहामध्ये आहे त्या देहाच्या मर्यादांमुळे परमेश्वराचं जे विराट रूप आहे ते या डोळ्यांनी पाहता येणं शक्य नाही. महाराजांनी मला सांगितलं, गिरनारच्या दर्शनाला ये, तिथे तुला मी म्हाताऱ्याच्या स्वरूपामध्ये दर्शन देईन आणि तुला गिरनार पायऱ्यांनी चालत वरपर्यंत यायचं आहे. ते चालत असताना तू काठी घेऊ नकोस, मी तुला मार्गामध्ये काठी आणून देईन.
हे सगळं मार्गदर्शन केल्यानंतर स्वामी महाराज मिश्किलपणे मला म्हणाले, माझ्यासाठी तू काय आणणार? मी म्हटलं, आपण सांगाल ते मी आणते. म्हणे, ही तुझी परीक्षा, तू ठरव आणि तू आण. खरं तर ब्रह्मांड नायकाला मी काय देणार? तरी देखील जे सुचलं ते मी घेऊन गेले. महाराजांसाठी मी एक सुंदर कद घेतला होता. ठरल्याप्रमाणे गिरनार यात्रेला सुरुवात झाली. खरं तर प्रवास खूप खडतर झाला होता. मात्र ज्यावेळेला आम्ही गिरनार तलेटीला पोहोचलो त्यावेळेला सगळा शीण, सगळा ताण नाहीसा झाला. समोर जो रैवांतक पर्वत होता त्याला पाहून डोळ्याचं पारणं फिटलं आणि आता उत्सुकता जी लागली होती ती म्हणजे महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाची. सगळ्या गोष्टी यांत्रिक पद्धतीने माझ्या हातून होत होत्या आणि माझ्या कानामध्ये फक्त महाराजांचे शब्द घुमत होते की मी तुला म्हाताऱ्याच्या स्वरूपामध्ये दर्शन देणार आणि तुला काठी देणार. याच भारावलेल्या अवस्थेमध्ये मध्यरात्र उलटून गेल्यानंतर चढावा मारुतीला नमस्कार करून स्वतःच्या कर्तेपणाचं ओझं तिथे उतरवून आम्ही गिरनार चढायला सुरुवात केली. खरं तर अनेकांचे वेगवेगळे अनुभव ऐकले होते. रात्रीच्या शांततेमध्ये दत्तगुरूंचं स्मरण करत, स्वामींचं स्मरण करत गिरनार चढणं हा अतिशय दिव्य अनुभव आहे. या आध्यात्मिक प्रवासामध्ये अनेकांची आयुष्य बदललेली आहेत. माझ्याही आयुष्यात असंच काहीतरी घडणार होतं. हे माझं पहिलंच गिरनार दर्शन होतं, त्यामुळे चालत असताना खूप घाई होत होती आणि त्या घाईमुळेच मी दमतही होते. एका विशिष्ट टप्प्यावरती गेल्यानंतर माझ्या पायातले त्राणच गेले. मला पुढे चालताच येईना. सोबत असलेली मंडळी मागे पुढे झाली. विश्वनाथही माझ्यापासून साधारण दहा ते पंधरा पायऱ्या पुढे निघून गेले. माझं शरीर प्रचंड थकलेलं होतं आणि आता मला रडू यायला लागलं होतं. काहीही करा महाराज, पण मला गुरुपादुकांचं दर्शन घडवा, ही एकच आर्त भावना त्या क्षणी माझ्या मनात निर्माण झाली होती. रांगत रांगत पुढे जात असतानाच माझा हात पायांवरती पडल्याचा स्पर्श मला जाणवला. माझ्या डाव्या हाताला एक स्त्री चेहऱ्यावरती घोंगड घेऊन बसलेली मला दिसली आणि तिच्याच शेजारी एक वृद्ध गृहस्थ डोक्यावरती मोठं पागोटं घातलेलं दिसत होते. दोघांचेही चेहरे मला स्पष्टपणे दिसले नाहीत. माझं शरीर एवढं थकलेलं होतं, मन दर्शनासाठी एवढं व्याकुळ झालेलं होतं की त्या भावनेमध्ये मला समोर काय चाललं आहे हेच कळत नव्हतं. माझ्या डाव्या हाताला जी स्त्री बसलेली होती त्या स्त्रीनं माझ्या अवस्थेकडे पाहून मला काठी देण्याचा प्रयत्न केला, मात्र ती मी नम्रपणे नाकारली आणि त्यांना नमस्कार केला. त्या स्त्रीच्या बाजूला उजव्या हाताला जे वृद्ध गृहस्थ बसले होते त्यांनी देखील मला पुन्हा काठी देण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना त्यावेळी हिंदीमध्ये विचारलं. त्यांनी बोलून उत्तर न देता काठी उचलली आणि तिचं टोक गुरुशिखराकडे केलं. माझ्या लक्षात आलं हे दोघेही गिरनार चढत आहेत. मी पुन्हा त्या बाबांना नमस्कार केला आणि मी त्यांना म्हटलं की आप इसे रखिए, आपको इसकी ज़रूरत पड़ेगी, मैं ऐसे ही रेंगते रेंगते चली जाऊंगी. आज तो प्रसंग ज्यावेळेला डोळ्यासमोर उभं राहतो त्यावेळेला मला माझ्याच बुद्धीची कीव येते. स्वामींनी स्वच्छपणे मला सांगितलं होतं की मी तुला वृद्धाच्या रूपामध्ये येऊन काठी देणार आहे, मात्र ते मला कळलं नाही.
दोन चार पायऱ्या चालून गेल्यानंतर अचानक माझ्या मनामध्ये एक विचार चमकून गेला की हे महाराज तर नाहीत. हा विचार मनात येऊन मी काही कृती करायच्या आतच मागनं एक तरुण मुलांचा घोळका मोठ्यानं गाणी म्हणत तिथे आला आणि तो घोळका मला ओलांडून पलीकडे जाईपर्यंत मला खाली त्या पायऱ्यांवरती बसलेले ते वृद्ध दिसूच शकले नाहीत. ज्यावेळेला तो घोळका पलीकडे निघून गेला त्यावेळेला तिथं कुणीही नव्हतं. मी रडत ओरडत विश्वनाथला हाका मारायला सुरुवात केली. माझा आवाज, माझं रडणं ऐकून ते पळतच मी जिथे होते तिथं खाली आले. मी त्यांना सांगितलं, महाराजांनी ठरल्याप्रमाणे वृद्धाच्या रूपात मला दर्शन दिलं, मला काठीही देऊ केली, मात्र मला मूर्खाला ते कळलं नाही. त्यानं माझं सांत्वन केलं, मला समजावून सांगितलं आणि आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. या दर्शनानंतर माझ्या शरीरामध्ये एवढी ऊर्जा निर्माण झाली होती की अतिशय व्यवस्थितपणे मी सगळा प्रवास पूर्ण करू शकले. गुरुशिखरावरून दर्शन घेऊन ज्या वेळेला आम्ही खाली येत होतो त्यावेळेला अजून एक विलक्षण गोष्ट घडली आणि स्वामींच्या करुणामय रूपाचा मला पुन्हा एकदा साक्षात्कार झाला. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या हातात कुणीतरी काठी आणून दिली होती. त्याच काठीच्या आधाराने मी पुन्हा दहा हजार पायऱ्या खाली नीट उतरून आले. महाराजांच्या या करुणामय कृपाशीर्वादासंबंधी मी आणखीन एक महत्त्वाची घटना आपल्यासमोर सांगणार आहे. खरं तर या सेशनच्या माध्यमातून स्वामी समर्थ महाराजांचं चैतन्य स्वरूपातलं अस्तित्व सातत्यानं माझ्यासोबत आहे. आपल्यापैकी अनेकांनी देखील त्यांच्या या चैतन्यमय अस्तित्वाचा अनुभव घेतला असेल. गुरूंविषयी सांगताना काय सांगू आणि किती सांगू असं होतंय. मात्र असं म्हणतात ना की माझी आई माझ्यावरती किती प्रेम करते हे त्या नादान लेकराला सांगायची इच्छा होते. त्याच भावनेतून मी आपल्याला अजून एक महत्त्वाचा प्रसंग इथं सांगणार आहे. माझ्या आईच्या मृत्यूनंतर सद्गुरूंच्याच आदेशानुसार माझ्या वडिलांना घेऊन गिरनारला जाण्याचा योग आला. या प्रवासामध्ये आमच्या कुटुंबियांसमवेत आणखीन काही वृद्ध माणसं होती. त्यामुळे रात्रीचं मी आणि विश्वनाथनं चालणं टाळलं आणि केबल कारनं जाण्याचं ठरवलं. यावेळी जाण्याच्या आधीच एका सेशनमध्ये मी महाराजांना हट्टपूर्वक एक विनंती केली होती. ती म्हणजे, मला तुम्ही दिवसा दर्शन द्या आणि तुम्ही दर्शन दिलेलं मला कळलं पाहिजे. यावेळी माझ्या डोळ्यावरती कुठलाही बुद्धीचा किंवा मायेचा पडदा येऊ देऊ नका, अशी मी त्यांना विनंती केली होती. महाराजांनी ती मान्य केली आणि मला सांगितलं, तू ये, मी तुला दर्शन देतो. यावेळी मी बऱ्यापैकी निश्चिंत होते, कारण आता रात्र असणार नाही आणि यावेळी महाराजांनी शब्दही दिला आहे की आपल्याला दर्शन झालेलं कळणार आहे. आम्ही या प्रवासामध्ये गिरनारला ज्या क्षणी पोहोचलो तिथं रिक्षातून खाली उतरत असताना आश्रमाच्या पटांगणामध्ये मी जिथं उभी होते तिथे साधारण साडेसहा फूट उंचीची व्यक्ती माझ्याकडे तीव्र नजरेनं पाहत पटापट चालत येत होती. डोक्यावरती केसांच्या जटा होत्या. त्या जटांना रुद्राक्षमाळा बांधलेली होती. अंगावरती भगवे वस्त्र, गळ्यामध्ये झोळी, हातात त्रिशूळ डमरू, आणि लांब वाढलेली दाढी, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, अशा वेशामध्ये, अशा अवतारात असलेली ती व्यक्ती माझ्याकडे पाहत येत होती. साधारण दहा फुटावरती ती व्यक्ती आल्यानंतर मला प्रचंड गांजाचा वास आला आणि मी जेव्हा निरखून पाहिलं तर त्या व्यक्तीच्या बोटांमध्ये नोटा फोल्ड केलेल्या होत्या आणि मला पुन्हा एकदा माझ्या बुद्धीनं दगा दिला. मला वाटलं हा माणूस आता आपल्याला पैसे मागणार. ते ताड ताड चालत माझ्यासमोर आले. तोपर्यंत त्यांची नजर पूर्णपणे माझ्यावरती त्यांनी रोखलेली होती. ज्या क्षणी ते माझ्याजवळ पोहोचले त्या क्षणी स्वतःचा चेहरा वळवला आणि माझ्या शेजारी उभ्या असलेल्या माझ्या वडिलांच्या डोक्यावरती त्यांनी जोरात आपला तळवा मारला. नुकतीच माझी आई गेलेली होती. वडील खूप हळव्या मनस्थितीमध्ये होते. त्या उंचपुऱ्या व्यक्तीचा तो हात डोक्यावरती पडताच वडील थोडेसे वाकले आणि मी एकदम कळवळले. मला असं वाटलं पैसे देऊन या माणसाकडून वडिलांची पटकन सुटका करून घ्यावी, म्हणून मी पटकन पर्समध्ये हात घातला, दहा दहाचे दोन कॉईन घेतले आणि त्या माणसाच्या हातावरती टेकवले. त्या व्यक्तीनं पुन्हा मंद हास्य केलं आणि माझ्या वडिलांच्या डोक्यावरचा हात त्यांनी बाजूला केला. सामान उचला उचली, रूम घेणं या सगळ्या पसाऱ्यामध्ये मी व्यग्र झाले आणि मी विसरूनही गेले की असं काही घडलंय. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी केबल कारने आम्ही या सगळ्या वृद्ध मंडळींना घेऊन वरती दर्शनासाठी गेलो. दर्शन करून आल्यानंतर पुन्हा केबल कारच्या इथे आल्यानंतर अचानक माझ्या लक्षात आलं की आपल्या शरीरामध्ये काहीतरी बदल होतो आहे. जे पी एल आरचं दुसरं सेशन झालं होतं आणि ज्याच्यामध्ये स्वामींशी पहिल्यांदा संवाद झाला होता, त्यावेळेला माझ्या बाह्य शरीरामध्ये एक विशिष्ट बदल झालेला मी अनुभवला होता. ज्या क्षणी अशा महान विभूती किंवा स्वतः महाराज सेशनच्या माध्यमातून इंटरॅक्ट होतात त्यावेळेला जयाच्या शरीरामध्ये तापमान बदलतं. हाच तापमान बदलाचा अनुभव मी पुन्हा केबल कारमध्ये बसल्यानंतर घेतला. शांतपणे डोळे मिटले. समाधानानं मी स्वामी समर्थ महाराजांना फक्त एकच विनंती केली, महाराज आपलं दर्शन तर झालं आहे, त्याची कृपा मला मिळालेली आहे, मात्र ते कुठं झालं हे जर आपण मला सांगितलं, मला ते कळलं तर अतिशय बरं होईल. त्यावेळेला मी पहिल्यांदा ध्वनी स्वरूपामध्ये माझ्या प्रश्नाचं उत्तर ऐकत होते. माझ्या कानामध्ये अतिशय मंजूळ आवाज आला, अगं वेडे, गिरनारला जेव्हा तू आलीस तेव्हा पहिल्यांदा मीच तुला भेटलो. हे ऐकल्यानंतर माझ्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा येऊ लागल्या. शेजारी बसलेल्या वडिलांना, माझ्या दादांना मी म्हटलं, दादा, तुम्हाला साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी तुमच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. हे ऐकून माझ्या वडिलांनाही अपार आनंद झाला. त्यांचे डोळे भरून आले. भगवंताची कृपा इतकी विशाल, इतकी लीला अफाट आहे, तिच्याविषयी मी किती आणि काय बोलणार. मात्र असं जरी असलं तरी देखील अजून एक मनामध्ये शंका होतीच, ती म्हणजे हा आवाज माझाच तर मनातला आवाज नाही, जे मी ऐकलं ते माझ्याच मनाचे तर खेळ नाहीत.
महाराजांना पुन्हा विनंती केली, अशी काहीतरी खूण मला द्या, असा काहीतरी संकेत मला द्या की जेणेकरून कळेल की हे माझ्या मनाचे किंवा बुद्धीचे भ्रम नाहीत. रोपवेमधून खाली उतरेपर्यंत हा सगळा संवाद चालू होता. त्याच आनंदात मी खाली उतरले. या प्रवासात माझी मुलगी माझ्यासोबत होती. ती आली आणि तिनं माझ्या हातात वीसची नवी कोरी करकरीत नोट टेकवली आणि मला म्हणाली, त्या आजींनी मला खायला पैसे दिले आहेत. मला आश्चर्य वाटलं, कारण केबल कारमध्ये आमच्या कुटुंबियांव्यतिरिक्त बाहेरची कुठलीही व्यक्ती बसलेली नव्हती. माझ्या मुलीला कुणी असे पैसे देणं केवळ अशक्य होतं. माझ्या मुलीला मी विचारलं, तुला हे पैसे कुणी दिले? मागे वळून तिने त्या आजींना दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या तिला देखील दिसल्या नाहीत. मी मात्र मनामध्ये हसले आणि महाराजांना तिथूनच साष्टांग दंडवत केला. इतकी कृपा, इतकं प्रेम, इतकी करुणा असूनही माझ्यासारख्या हट्टी नादान मुलाचे प्रश्न देखील महाराज किती अलगद सोडवतात. त्यांच्या लीला खरंच अगाध आहेत, अनाकलनीय आहेत. आपल्यापैकी अनेक लोक त्यांच्या लीलांचा अनुभव घेत असू. खरं तर आपण सगळेच अतिशय भाग्यवान आहोत की आपल्याला समर्थ महाराजांसारखे सद्गुरू प्राप्त झालेले आहेत, जे आईच्या मायेनं आपल्याला समजून घेतात, आपले हट्ट पूर्ण करतात आणि वेळप्रसंगी आपले कानही ओढतात. माझ्या आयुष्यामध्ये मी अनेकदा महाराजांच्या या लीलांचा अनुभव घेत असते. खरं तर महाराजांच्या संदर्भातला एखादा विशिष्ट प्रसंग घ्यावा आणि तो सांगावा अशी आता इच्छा देखील उरलेली नाही, कारण ते चोवीस तास कायम सातत्यानं श्वासाच्या माध्यमातून माझ्या समवेत आहेत. आपल्याच श्वासाचं वर्णन मी कसं करणार? मिळालेल्या आशीर्वादाला तोडक्या मोडक्या शब्दात आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात यामागे देखील महाराजांचीच प्रेरणा आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करून या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.